LICच्या जागतिक विमा परिषदेसाठी आष्टी येथील श्री शेख अतिक सर यांची निवड झाली आहे. अमेरिका येथे होत असलेल्या जागतिक विमा परिषदसाठी त्यांची निवड झाल्याबद्दल पुणे येथील कार्यक्रमात त्यांचा सन्मान करण्यात आला. विमा क्षेत्रातील प्रतिष्ठेचा जागतिक बहुमान MDRT America 2024 या पुरस्कारानं शेख अतिक सर यांना पुणे डिव्हिजनचे सिनियर डिव्हिजन मॅनेजर श्री मोघे साहेब यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं आहे. यावेळी LICचे मार्केटिंग मॅनेजर सदुंबेकर साहेब, जवळेकर साहेब, अहमदनगर शाखा प्रबंधक श्री कटके साहेब, जामखेड शाखेचे ब्रँच मॅनेजर गणेश आवटी साहेब, विकास अधिकारी प्रसाद पोतकर साहेब आदी मान्यवर उपस्थित होते. शेख अतिक सर हे गेल्या 18 वर्षांपासून LICची सेवा देत आहेत. त्यांच्या उत्कृष्ट सेवेबद्दल LIC कंपनीनं त्यांचा यथोचित सन्मान केल्याची भावना त्यांच्या ग्राहकांमधून व्यक्त होत आहे. त्यांच्या या यशाबद्दल आमदार सुरेश अण्णा धस, आमदार बाळासाहेब आजबे, माजी आमदार भीमराव धोंडे साहेब तसेच कडा, जामखेड, धानोरा, धामणगाव, पिंपरखेड, सराटे वडगाव आदी ठिकाणातील राजकीय, सामाजिक, व्यापारी वर्ग तसेच मित्रपरिवारानं त्यांचं अभिनंदन केलं आहे. यावेळी बोलताना अतिक सर म्हणाले की जागतिक क्रमवारीत LICचा चौथा क्रमांक आहे, तर भारतामध्ये LICचा विमा क्षेत्रात प्रथम क्रमांक आहे. तसेच हा सन्मान त्यांनी त्यांच्या ग्राहकांना समर्पित करत असल्याचं सांगितलंय. Tejwarta news network, Ashti, Beed.
आणि स्वतःच्या परिवाराला उघडून टाकतो. तर अशा समस्त आज इथं विजयी झालेल्या, mdrd झालेल्या, DOT झालेल्या, COT झालेल्या सगळ्या विमा प्रतिनिधींचं मी स्वागत करतो. एकदा जोरदार टाळ्या तुमच्या सगळ्यांसाठी, स्वतःसाठी.
नमस्कार. मला हा जो LICचा पुरस्कार मिळालेला आहे, यामध्ये माझे असंख्य ग्राहक, मित्रपरिवार आणि माझे कुटुंब यांचा मला मोलाचे असे सहकार्य लाभलेले आहे. तर हा पुरस्कार मी त्यांना समर्पित करतो. धन्यवाद.